श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी असते हरतालिका आणि हरतालिकेच्या पूजा सगळ्या स्त्रिया करत असतात. मग त्या वैवाहिक असू द्या किंवा कुमारिका, पण या पूजेमध्ये महत्त्व असते 16 प्रकारची पत्री वाहण्याचे, अर्थात 16 प्रकारच्या झाडांचे वेगवेगळे पाने या पूजामध्ये वाहिली जातात. पण ते 16 प्रकारची झाडे कोणते आहेत किंवा कोणते आहे ते पत्री हे मात्र बऱ्याच जणांना माहीत नसते किंवा त्या बऱ्याचशा गोंधळसुद्धा आहे की नक्की ते 16 पाने कोणती, तोच गोंधळ आजच्या या व्हिडिओमध्ये माध्यमातून दूर होणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. चला आता वळूया हरतालिकेच्या पूजेकडे. हरतालिकेचे व्रत हे भाद्रपदमध्ये केले जाते आणि ते भाद्रपद तृतीयेला केले जाते आणि हे यावर्षी 26 ऑगस्ट 2025 वार मंगळवार या दिवशी आले आहे. तर या हरतालिकेचे व्रत सगळ्या कुमारिका करतात, मनासारखे पती मिळावा म्हणून, आणि सगळ्या वैवाहिक स्त्रिया करतात त्याचे सौभाग्य अखंड राहावे म्हणून. माता पार्वतीने सुद्धा भगवान शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी हरतालिकेचे हे व्रत केले होते अशी कथा देखील आहे. या पूजेमध्ये दिवसभर उपवास केला जातो, शिवपार्वतीचे पूजन केले जाते. पण या पूजेचं वैशिष्ट्य हे असते की या पूजेमध्ये वाळूने महादेवाची पिंड बनवली जाते आणि महादेवाची पूजा केली जाते. पूजेमध्ये 16 प्रकारच्या झाडांची पाने अर्थात 16 प्रकारचे पत्र अर्पण केले जातात. त्या पत्राचे नाव कोणकोणती आहेत आणि ते पत्र वाहताना कोणत्या देवदेवतेचे नाव घ्यायचे आहे किंवा कुठला मंत्र म्हणायचा आहे हे सुद्धा आजच्या या व्हिडिओत आपण जाणून घेऊया. पण त्याआधी एक छोटीशी आठवण, ती म्हणजे हरतालिकेची पूजा कशी करावी. जर तुम्हाला माहीत नसेल तर हरतालिकेची पूजा संदर्भात व्हिडिओसुद्धा येणार आहे, तो देखील नक्की पहा. आता वळून वाळू 16 पत्री कोणत्या मुद्द्याकडे. यामध्ये सगळ्यात पहिला प्रकारची पत्र म्हणजे बेलपत्र. अर्थात बेलपत्र महादेवांना बेल खूप प्रिय आहे, सगळ्यांना माहिती आहे आणि म्हणून बेलाचे पान या पूजेमध्ये असतेच असते. आणि हे बेलपत्र वाहताना श्री श्री ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला जातो आणि शक्ती जागृत होण्यासाठी या प्रकारे मंत्र म्हणून बेलपत्र पूजेमध्ये अर्पण केला जातो. दुसऱ्या प्रकारची पत्री म्हणजे आगाडा. आगाडा अर्पण करताना ओम गण गणपते शक्तीचा स्मरण करत हे मंत्र म्हणत आगाडा अर्पण केला जातो. तिसरा प्रकारे म्हणजे मालती. मालतीचे पान सुद्धा अर्पण केले जातात. ती अर्पण करताना श्री पार्वतीय नम असे म्हणत शिवभक्तांचे स्मरण केले जाते. चौथा म्हणजे दुर्वा. श्री दुर्गाय नम म्हणत दुर्गा अर्पण केल्या जातात आणि गणपती शक्तीचे स्मरण केले जाते. त्यानंतर पाचवा प्रकार म्हणजे चंपक अर्थात चापा. चापा वाहताना श्री काल्यय नम असं म्हणत महाकालिकेचे स्मरण करत चापा अर्पण केला जातो. सहावा प्रकार करवीर अर्थात कण्हेरी. कण्हेरीचे पान अर्पण केले जातात आणि कण्हेरीचे पान अर्पण करताना भव्यन्य नम असं म्हणत शक्तीचा स्मरण केले जाते. त्यानंतर सातवा प्रकार बद्री अर्थात बोर. बोरीचे पान अर्पण करत रुद्राय नम असे म्हणत शिवशक्तीचे स्मरण केले जाते. आठवा प्रकार म्हणजे रुईची पाने अर्पण केली जातात आणि हे अर्पण करताना शरण्ये नम मंत्राचा जप केला जातो. हनुमान आणि शिवशक्तीचे स्मरण केले जाते. नववा प्रकार म्हणजे तुळस. तुळस सुद्धा या पूजेमध्ये अर्पण केली जाते आणि श्री ओम नम शिवाय हे मंत्र म्हणत या शक्तीचे स्मरण केले जाते. त्यानंतर दहावा प्रकार म्हणजे मुनिपत्र. मुनिपत्र म्हणजे दवणा. जो दवणा आपण खंडोबाला अर्पण करतो त्या दवण्याला मुनिपत्र म्हणतात. हा दवणा अर्पण करत ईश्वरे नम असं म्हणत निर्गुणाचे स्मरण केले जाते. 11वा प्रकार म्हणजे दाडमी. दाडमी म्हणजे डाळिंबीचे पान अर्पण केले जातात आणि ओम नम शिवाय म्हणत शिवशक्तीचे स्मरण केले जाते. 12वा प्रकार म्हणजे धोत्रा. धोत्र्याचे पान अर्पण करताना अर्पणीय नम म्हणत शिवशक्तीचे स्मरण केले जाते. त्यानंतर 13वा प्रकार जाई. जाईचे पान अर्पण करताना श्री धत्रेय नम अशा मंत्राचा जप शक्तीचे स्मरण केले जाते. त्यानंतर 14वा प्रकार म्हणजे माका. माक्याचे पान अर्पण करताना श्री ओम नम शिवाय असे म्हणत महाकालिकेचे स्मरण केले जाते. 15वा प्रकार म्हणजे बकुळी. बकुळीचे पान अर्पण करत असताना गिरिजाय नम असे म्हणत गणपती शक्तीचे स्मरण केले जाते. आणि 16वा प्रकार म्हणजे अशोक. श्री अंबिकाय नमः म्हणत अशोकाचे पान अर्पण केले जातात. ब्रह्म या शक्तीचे केले जाते, स्मरण केले जाते. तर या होत्या त्या 16 प्रकारच्या पत्री. पण आता काळ बदललेला आहे. आपल्याला पूजा करताना 16 प्रकारचे पत्री मिळतीलच असे अजिबात नाही. त्यामुळे ज्या मिळतील, जेवढ्या मिळतील तेवढ्या जर पत्री अर्पण केल्या तरी पूजेचे पुण्यफळ आपल्याला मिळते आणि पूजा पूर्ण होते. कारण शहराच्या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या 16 पत्री मिळणे शक्य नसते. म्हणून मनामध्ये कुठलीही शंका न येऊन देता जे पत्री मिळतील त्या घ्याव्यात आणि श्रद्धेने भक्तिभावनाने महादेवाला अर्पण कराव्यात. देव भक्तीचा भुकेला आहे ही गोष्ट येथे लक्षात ठेवावी. श्रद्धा अर्पण केलेले एक फूल सुद्धा देव स्वीकारत असतो. मनात श्रद्धा मात्र हवी. पण तुम्ही गावात राहत असाल, तुम्हाला या सगळ्या पत्री मिळणे शक्य असेल तर मात्र तुम्ही पूजेमध्ये नक्कीच 16 प्रकारच्या पत्राचा समावेश करू शकता. पत्री शिवपिंडावर वाहिल्याने पिंडीमध्ये परमशक्ती तत्व, शिवतत्व प्रवाह, शिवतत्व प्रवाह आक्रोशित. हरतालिकाच्या पूजेमध्ये वायूच्या महादेवाची पूजा करताना माता पार्वतीची पूजा केली जाते आणि गणपती बाप्पाची पूजा केली जाते. ही पूजा करण्यासाठी पद्धत प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी आहे, प्रत्येक गावामध्ये वेगवेगळी आहे. परंतु या पूजेमध्ये वाहिले जाण्याच्या पत्रीचे महत्त्व मात्र सगळीकडे सारखेच आहे. 16 प्रकारचे पत्र जर तुम्ही नीट लक्ष देऊन ऐकले तर तुमच्या लक्षात येईल की ही सगळी झाडे आयुर्वेदिक दृष्टीने सुद्धा महत्त्वाची आहेत. या झाडांचे औषधाचे महत्त्व सुद्धा यावरून एक गोष्ट तर स्पष्ट होते की आपल्याकडे असलेले सणवार, व्रत, वैकल्य हे आपल्याला निसर्गाशी जोडण्याचा प्रयत्न करतात. निसर्गामध्ये आपल्याला उपयोगी पडणाऱ्या ज्या वनस्पती आहेत त्याचा समावेश पूजेमध्ये केला जातो. त्याचेच महत्त्व पटवून देण्यासाठी त्या पूजेमध्ये त्या वनस्पतीचा समावेश केला जातात आणि म्हणूनच या पूजेला व्रत वैकल्य किंवा सणवार करत असताना आपण या वनस्पतीची जोपासना कशी करू शकतो किंवा आपल्या अभोवती आपण
एक तरी वनस्पती आपण या दिवशी लावायची सुद्धा हवी, जेणेकरून निसर्गाचे सुद्धा सेवा आपल्या हातून घडले. आणि शिवशक्तीची पूजा म्हणजे काय, तर शिव आणि प्रकृतीचे पूजन. जेव्हा या वनस्पतीचे महत्त्व समजून घेऊन आपण त्या वनस्पती आपल्या अभोवती लावून तेव्हा खऱ्या अर्थाने पूजा सफल होईल. तेव्हा कुठल्याही प्रकारचे व्रत करताना, पूजा करताना त्यामध्ये समाविष्ट केले जाणारे साहित्य, त्यामध्ये वाहिले जाणारे फूलपत्र या सगळ्या गोष्टीचे महत्त्व समजून घेऊन ती पूजा केली तर नक्कीच आपल्याला त्या पूजेचा खरा अर्थ कळतो, यात शंकाच नाही. जर यापैकी तुमच्याकडे ज्या पत्री उपलब्ध असतील तर तुम्ही नक्कीच त्या पत्री वाहत असताना तो मंत्र म्हणून पत्री अर्पण करा. तसेच तुमच्याकडे वाळू किंवा सखीच्या मूर्त्या नसतील तर हरतालिकेची पूजा अगदी सोप्या पद्धतीने आणि शास्त्र पद्धतीने कसे करावे याचा व्हिडिओ चॅनलवरती अपलोड झाला आहे, तो देखील नक्की पहा. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि.